जय शिवराय मित्रांनो. बालाघाट डोंगर रांगेतील समुद्रसपाटीपासून 3465 फूट उंचीवर असलेला कोथळेचा भैरवगड. पुणे जिल्ह्यातील खिरेश्वर आणि नगर जिल्ह्यातील कोथळे गावातून जाणाऱ्या टोलारखिंड मार्गे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी भैरवगडाची निर्मिती करण्यात आली असावी. गडाच्या पायथ्याच्या कोथळे गावाजवळ पिंडीच्या आकाराचा डोंगर आहे. त्याला कोथळा या नावाने ओळखतात. त्याच्यापुढे सपाटी असलेला भैरवगड आणि त्यापुढे त्याच्यापेक्षाही उंच असलेला गाढवाचा डोंगर अशी शिखरांची सुंदर माळ आपल्याला तिथे दिसते. कोथळे गावातून एक पायवाट शेताकडे जाते. या वाटेने झुडपाखाली गवळ देवाची मूर्ती आहे. ती पाहून मळलेल्या वाटेने पुढे गेल्यावर ती वाट जंगलात शिरते. जंगलात शिरल्यावरती खडा चढ चालू होते. पुढे आपण गडाच्या कातळ कोरीव पायऱ्यांपाशी पोचतो. या पायऱ्यांच्या पुढे कातळकड्याखाली एक पाण्याचं टाकं आहे. ते पाहून परत पायवाटेवर येऊन एक वळसा मारल्यानंतर वन खात्याने बसवलेली शिडी आहे. शिडी चढून वर गेल्यावर कातळाखाली खोदलेले आणखी एक पाण्याचं टाकं आहे. टाक्याजवळच दुसरी शिडी आहे. ती शिडी चढून आपण गडमाथ्यावरती पोचतो. गडमाथ्यावर भैरवाचं ठाणं आहे. गडावरील भैरोबा हे स्थानिकांचे लोकांचे दैवत आहे. दरवर्षी चैत्रात भैरोबाची यात्रा भरते. तिथेच बाजूला काही मूर्ती आणि विरगळी ठेवलेल्या आहेत. समोरच्या बाजूला कातळात कोरलेली दोन पाण्याची टाकी आहेत. टाक्यांच्या मागे दोन दीपमाळा आहेत. समोर तारामाती शिखर आणि हरिश्चंद्रगडाची वेताळधार दिसते. भैरोबाचे दर्शन घेऊन विरुद्ध दिशेला गेल्यावर समोरच भैरवगडापेक्षा उंच डोंगर दिसतो. त्याला गाढवाचा डोंगर म्हणतात. भैरवगड म्हणजे देवांचा रथ आणि पुढचा डोंगर रथ ओढणारा गाढव अशी कल्पना स्थानिक लोक करतात. या डोंगराच्या दिशेने जाताना 5 टाक्यांचा एक समूह लागतो. तिथून परत फिरल्यावरती आपली गड प्रदक्षिणा पूर्ण होते. या गडावर जाण्यासाठी मुंबई माळशेज घाटमार्गे ओतूर, बामणवाडा, कोतुळ, वीर असे करत भैरवगडाच्या पायथ्याच्या कोथळे गावात पोचता येते किंवा मग मुंबई, इगतपुरी, घोटी, भंडारदरा, राजूर, कोथळे असे करत सुद्धा जाता येते. या गडावरती जेवणाची सोय नाही आणि राहण्याची सोय नाही. गडावरील टाक्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला एकदा अवश्य भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा आणि गड संवर्धनात जास्तीत जास्त मदत करा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.